नमस्कार, जय महाराष्ट्र. बेताल वक्तव्य आणि राणे कुटुंबीय हे समीकरण नेहमीच पाहायला मिळतं. समाजाचे प्रतिनिधित्व करणारे नेते जर अशी अर्वाच्य भाषा वापरत असतील तर अशा नेत्यांना निवडून दिलं पाहिजे का, असा सहज प्रश्न निर्माण होतो. बेताल वक्तव्य आणि सद्यस्थितीत मराठा आरक्षणाला विरोध करणारे राणे गोत्यात आले आहेत. याचा मोठा फटका राणेंना बसणार आहे. त्यात भाजपने जरी कोकणात ठाकरेंविरोधी लढण्यासाठी राणेंना पक्षात घेतलं असलं तरी कोकण आणि ठाकरे यांचे हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या काळापासूनचे असलेले अतूट नाते आहे. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी नारायण राणे आणि त्यांचे सुपुत्र नितेश राणे यांची समाजामध्ये बेताल वक्तव्यामुळे डागाळलेली प्रतिमा तसेच कोकणातील रिफायनरी प्रकल्प यामुळे राणे बॅकफूटवर आहेत. कोकणात सद्यस्थिती पाहता राणेंचं वर्चस्व पूर्णपणे कमी झालं आहे. याचा मोठा फटका संपूर्ण भाजपला बसणार असल्याने भाजपने पवित्रा घेतल्याचे समजते. वयाचं कारण दाखवत राणेंना भाजपमधून बाहेर काढण्याचा मानस भाजपचा असल्याने कोकणातून राणेंचा राजकीय अस्तित्व संपुष्टात येणार का, या चर्चांना सध्या राजकीय वर्तुळात उधाण आलं आहे.